हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींनो, आज घातलेली आहे मी फ्रॉक, फराक. फराक घातली, फराक. अगं बाया, गावठी भाषेतली फराक. तर ही फराक मी ऑनलाईन मागवलेली होती. कशी दिसती या? गोड दिसती का? हा, तर <laughs> माझ्या लेकी बी माझ्याकडे बघते ते. माझ्या लेकी म्हणते ते, काय मम्मी ही, मम्मी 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 छान दिसती म्हणतात. मम्मी, तू फराकच घालत जा, आजपासून फराक घालत जा. पिया इकडे. तर आमच्या पियासाठी, पियाला आणि मला फराक आणली मी. ही आम्ही दोघी बी घालणार.
हा.
जेव्हा तिला घालू वाटेल तेव्हा ती घालणार, जेव्हा मला घालू वाटेल तेव्हा मी घालणार. तर कशी दिसते भाऊ बहिणीनं फराक? पण फराक जरा कसं आहे माहितीये का, हो का, जरा ढिलीच आहे बरं का, जरा आवाळ करून घ्यावी लागल. आपल्याकडे आहे तशी मशीन, जरा बंगळांग बंगळाच होती या. मागावतानाच मोठी मागावली ना मी जरा. ही काय अशी मला ही फुग्याच्या बाह्या आवडतात ना, त्याच्यामुळे मी आणले, म्हणजे फुग्याच्या बाह्याची आणि मॅचिंग केली या. जलने वाले जलते रहे, हम आगे बढ़ते रहेंगे, असा डायलॉग मी ऐकला होता लोकांचा. हो, होय पिया?
मी बी आता मम्मी वाणी झाली ना, मग काय अडचण नाही येणार. <laughs> मी घालायची म्हणल्यावर पण आणि मम्मीने घालायची म्हणल्यावर पण.
तर असू द्या. तर काही फ्रॉक घातलेली आहे मी. अपूर्वाला ड्रेस मागवलेला बी बघितला. अजून मी दोन तीन ड्रेसची ऑर्डर ह्या पुरीसाठी बी टाकली, म्हणजे तिला बी घालता येईल आणि मला बी घालता येईल ह्या दृष्टिकोनातून. आता मी तर घालून दिवा लावते, तुम्हाला तर माहितीच आहे. होय. आणि त्या पुरीसाठी बी दोन तीन ड्रेसची ऑर्डर टाकलेली आहे आणि बारक्या पुरीसाठी दोन तीन ड्रेस मागवलेलंच आहे तर मी ऑलरेडी. ती बारकी शिवन्या नावाची, हिचं नाव माझे. आता भाऊ बहिणीनं, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, अव काय सांगू.
कवा?
हा, 20 तारखेला.
नाही, 24.
24 आहे, 24 तारखेला, श्रावण महिन्यातली 24 तारीख.
बघावं लागेल पत्रिकेमध्ये.
पत्रिकेमध्ये बघावं लागेल. पत्रिका आहे माझी तशी. हा, लग्नाचा वाढदिवस आहे तर एका दादाने बरोबर शुभेच्छा दिल्या. माऊली दादा म्हणून आहे तर त्यांना त्यांच्या ध्यानात आहे. तर thank you, thank you, धन्यवाद दादा, लग्नाच्या वाढदिवसाच्या तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल. पण नवरा राजी नसतो आमचा वाढदिवस करायला. माझ्या नवऱ्याला माझा वाढदिवस माहिती नाही ना पुरींचा वाढदिवस माहिती नसतो ना, लग्नाचा तर लय लांब राहिला.
विचारा पुरींला, तुमच्या बापाला तुमचा वाढदिवस का असतो माहित आहे का?
नाही नाही.
अजिबात नाही. ती ध्यान देत नाही, त्यांना घेणं देणं नाही. कळलं का? तर असू द्या, एवढा काय नाही बरं का. थोडंसं म्हणलं रीलचं व्हिडिओ फिडिओ बनवावं म्हणून भाऊ बहिणीनं म्या हो का मॅचिंग कानातलं, हो का ह्या फुलावर मॅचिंग कानातलं घातलंय. त्यासाठी तर खास मी ऑनलाईन कानातलं मागावलं होतं. तरी लय मेकअप करायचा होता मला, लय तुटूस तर. कोण काय म्हणताय मला म्हातारी म्हणू द्या, डंगरी म्हणू द्या, ठेरडी म्हणू द्या, शोभतय का म्हणू द्या, नाही शोभतय का म्हणू द्या, तरी मला काय फरक पडणार नाही. हा जीवन आहे माझं, मला जगायचा अधिकार नाही का? होय, तुम्ही चार पैसे कमवायला लागल्या, माझ्या तोंडात दात नाही राहिले, मी फराकी घालू का?
नाही नाही.
हा? कशी दिसन बरं मी माझ्या तोंडात दात नसल्यावर फराक घातल्यावर? इमेजिंग करून बघ बरं.
इथं पडलेला आहे दात.
अ? कुठं?
इथं मध्ये.
तिथं नाही, सगळेच पडल्यात. तिथं नाही.
असं अधून मधून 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 डोबळे डोबळे.
तिथं नाही, सगळेच पडल्यात, पाचळी झाली.
मला तसली दात कवळी आणून द्या.
बर बर.
इमेजिंग करून बघितलंय मधल्या पोरीनं एक दात पडलेला आहे. बघा तुम्ही बी भाऊ बहिणीनं इमेजिंग करून कशी दिसन मी.
फराक घातली, बेल्ट लावला एक.
बेल्ट लावलाय डोक्याचा, फरा घातली
पांढरी केस आहेत.
आणि कानातली घातल्यात मॅचिंग.
आणि कानातली मॅचिंगची पांढरी केस आहेत. इमेजिंग करा.
गुड्या गुड्या पडल्यात गालाला.
गप्प आहे हो का, मला बघू बघू हसायला लागली आहे का. एक तर नाच सुद्धा देना, नाचायला लागली तर हसायला लागली. काय सांगायचं भाऊ बहिणीनो. तर असू द्या हो का, हे टॉप मागवलेला आहे म्या. तर पियाने बी घालून बघितला, तिला बी छान दिसतोय, पण ढिला होतोय, मला बी ढिलाच होतोय या. त्यात काय नाही, आम्ही दोघी माया लेकी घालत जाऊ आणि कधी घातला तर तुम्हाला बी दाखवत जाईन. आता ही पायजामा मागितलेला आहे, <laughs> पायजामा मागितला, पण पायजामा पियाच घालते, मी नाही का घालत. तर मला फराक कशी दिसती सांगा. कधी साडी, कधी फराक, कधी ही असं, म्हणजे जीवन एकदाच आहे हो. मन आहे माणसाचे जीवन एकदाच आहे. हा परत चिमणीच्या जन्माला गेल्यावर काय मला फराक घालता येणार आहे का? हा? परत कशाचा जन्म भेटतोय आणि कशाचा नाही, मला फराक घालता येणार आहे का? हा मानव जन्म किती योन्या फिरून येणार आहे. होय, लवकर नोकरीला लाग आणि मला अशा फराकी आणून दे,
हम्म. बर बर.
म्हणजे रोज मी घालीन आणि एक झोका बांध,
हम्म.
म्हणजे गोड दिसतील व घातल्यावर, असं म्हणून म्हणते मी. मी फराक घातली तुला लाज वाटली का?
नाही.
हा नाही, लाज नाही ना वाटली?
नाही.
नाही तर म्हणशील मम्मीने फराक घातली आणि मला लाज वाटली.
मला काय काय लाज वाटन.
नाही, असतं ना काय काय लेकरांचं तसं, होय भाऊ बहिणीनं? खास करून पियाचं असतं, बाकी दुसऱ्यांचं नाही. हा. आता तिच्यासारखंच आंगडं घालायचं होतं. ही जी आहे ना, हो का, ही तर एक पैलवानावानी आंगडं होतं, तिला खवत होतं, ती मी बंद करायला लावलंय, तिला घालू देत नाही. ही जी आहे ना, ही असलंच आंगडं घालायचं होतं मला, पण ती काय होतं, माझ्या डिहरीमुळं जरा प्रॉब्लेम येतो. आता ती डिहरी कुठं काढून ठेवू तर शकत नाही मी, बराबर का नाही? हा, हाय ती हाय, हाय ती हाय, डिहरी तर काढून ठेवू शकत नाही ना. त्याच्यामुळं भाऊ बहिणींनो कसं आहे माहिती का, <clears throat> काय कसं आहे
कापू आपण चाकून डेअरी.
झालं, वाटूळ झालं हो शरीराचं. आता काय कोणाला बोलणार? लग्न झालं, तुम्ही तर बघितलं, मी काल फोटो टाकून व्हिडिओ बनवला होता माझा ना अपूर्वाचा फोटो. अपूर्वापेक्षा वांगाळ झार होती मी पहिली. लग्न झालं, अपूर्वा झाली. अपूर्वा झाल्याच्या पुढं, अपूर्वा 2-2.5 वर्षाची झाल्याच्या नंतर जी रक्ताचा तर पहिल्यापासूनच प्रॉब्लेम हो जीवनात, रगात. आता मेहंदी काढली ह्याच्यामुळं दिसायचं नाही पांढरं, पण ह्यो दिसल हो का ह्यो. रक्ताचा तर पहिल्यापासूनच प्रॉब्लेम. रक्ताच्या गोळ्या चालू केल्या. रक्ताच्या गोळ्या चालू केल्यावर झाली भदुलीची भदुली. अशी भदुली झाली की ढेरी एकीकड, तोंड एकीकड, गाल एकीकड, परत ह्यो जबडा एकीकड, हात एकीकड, पाय एकीकड, मांडी एकीकड, तोंड एकीकड, अशी अवस्था झाली. काय करणार? 3 लेकरं झाली. तिथून पुढं स्वतःच्या शरीराकडं दुर्लक्ष. स्वतःच्या शरीराकडं तर पहिल्यापासूनच जसं लग्न झालंय तसं बी लक्ष नाही, लग्नाच्या आधी बी नव्हतं लक्ष. आता लग्नाच्या आधी, आता ही मेकअप लय झाला हो माझ्यासाठी. लग्नाच्या आधी मी कधीच असा लुक माझा नव्हता. तुम्ही बघितला ना फोटोत, फोटो टाकलेला आहे मी काल अपूर्वा बरोबर. किती साधी सिंपल कशी दिसत होती. अव आजकालच्या म्हणजे तरण्या पोरी तशा राहतात का? ही पोरगी सुद्धा चांगली राहती, इतकी वांगाळ मी राहत होती. ही पोरगी सुद्धा छान वाटती, इतकी बेकार मी राहत होती.
नाही.
खरंच खरंच भाऊ बहिणीनं. पण काही म्हणा भाऊ बहिणींनो, तुम्ही नावजा नाही तर नावजू नका, पण हो का मी ही फराक घातली, मी माझी मला स्वतःला बारकी पोरगी असल्यावानी वाटायला लागली. अहो मला 3 लेकरं असल्यावानी मी वाटाना ती या. खरंच सांगते मी, तुम्ही नावजा नाही तर नावजू नका, पण माझी मलाच मी बारक्या पोरीवानी दिसायला लागली. मस्त केस पिकल्यात आहे माझं, पण लपवून ठेवल्यात आहे मी. तुम्ही नाव नाही ठेवा म्हण, नाही तर म्हणसाल म्हातारीने फराक घातली. खरंच म्हणसाल का नाही, म्हातारडी शायनिंगच हाणाय लागली असं बी म्हणसाल. त्याच्यामुळं मी आहे ना केस लपवल्यात हो का, पिकलेली अशी लपवून टाकल्यात.
तर ही माझा नवीन आणि मार्केटला उतरलेला नवीन लुक आहे. कसा वाटतोय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. फ्रॉक घातली मी, फ्रॉक. हो का, दाखवते तुम्हाला. हो का, हो का. हा, थोडीशी फिटिंग करून घेते आता. एवढे आवाळ कपडे घालायचे नाही हो आपल्याला सवय, पण थोडंसं कसं लईच घंबळांग घंबळांग वाटतं या. थोडंसं मला वाटतंय की जरा गरजच आहे त्याला, असं थोडंसं थोडंसं फिटिंग करायची गरज आहे, लय नाही, थोडंसं. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आणि नवीन हेवी लुक कसा वाटला नक्कीच सांगा. दाखवतेच बाहेर जाऊन शायनिंग हाणत. हो का, हो का, फ्रॉक. गुलाबी गुलाबी ये दिल तेरा गुलाबी, गुलाबी गुलाबी गुलाबी, गुलाबी गुलाबी ये दिल तेरा गुलाबी, गुलाबी गुलाबी गुलाबी. कशी दिसते मी? छान दिसते ना? हो का? तर चला, बाद झाली, लय झाली शायनिंग. नाव जुना का कोणी म्हातारडे तुला पटतंय का म्हणा फक्त. काय केलाच म्हणावं अवतार असं म्हणा. होय, हाय का नाही? असंच म्हणायला पाहिजे, हाय का नाही? काय म्हातारडेनं अवतार केलाय, पटतंय का? शोभल असंच राहावं, शोभल असंच वागावं, शोभल असंच लिहावं, शोभल असंच नेसावं असं म्हणा. आणि तुम्ही म्हणणार आहेत काय काय मला माहिती बी आहे. हो, तुम्ही म्हणणारच आहेत काय काय भाऊ बहीण. त्याच्यामुळं मी आधीच सांगते, शोभल असंच लिहावं, शोभल असंच राहावं, शोभल असंच नेसावं, शोभल असंच खावं, शोभल असंच दिसावं असं म्हणा. तर चला येऊ का मग पुढच्या व्हिडिओमध्ये काय घालून येऊ? हेवी हेवी ड्रेस. फॅशन डिझायनरचं कॉन्ट्रॅक्ट माझ्या लेकीला देणार आहे मी. म्हातारपणातली फॅशन डिझायनर माझी तीच करणार आहे भाऊ बहिणींना. ती म्हणली, मम्मी मी आहे ना फॅशन डिझायनर होणार आहे आणि तुझी जी म्हातारपणातली जी कपडे तर फॅशनची ती सध्या मीच फॅशनची म्हणजे ही बनवणार आहे त्याची डिझाईन. तर आता ती तुम्हाला माझी म्हातारपणातली फॅशन डिझायनर बघायसाठी माझ्या चॅनलवर कंटिन्यू राहावं लागणार आहे. मला इसरून तुम्हाला जमणार नाही, कारण की मी तरुणपणात कशी दिसत होती, म्हातारपणात कशी दिसत होती तुम्हाला समजायचं नाही. त्याच्यामुळं तुम्हाला कंटिन्यू मला तरण्यापासून ते म्हातारे होस तर बघावं लागणार आहे भाऊ बहिणींनो.
मम्मीला मी म्हातारपणात डंगरी ड्रेस बनवणार.
<laughs> डंगरी ड्रेस बनवणार आहे का म्हातारपणात? ती मला डंगरी ड्रेस बनवणार आहे का? तर चला मग डंगरी ड्रेसची वाट बघा माझी.
डंगरी.
हा, तरणा ड्रेस एखादा बनवला तर आता चालेल मला आता.
डंगरी झाल्यावर डंगरी बनव, पण तरणा बनव की आताच्याला.
आता नाही ना काही येत मला.
फॅशन डिझाईन आणि ही आपलं घराचं बांधकाम.
घराचे बांधकाम करायचे तुम्हाला.
हा, त्या टायमाला मला लिफ्ट नाही, डायरेक्ट मी इथं बसली तर तिथं निघली पाहिजे, अशी बांधकाम घराची करणार आहे ती. बरं का भाऊ बहिणीनो, आता बारकीचं काय म्हणणं आहे? बारकी काय होणार आहे?
चोरटा.
चोरटा होणार आहे, चोऱ्या करून तिच्या जाग्या मी जाऊन दणक घेऊन येणार. अरे तिने चोऱ्या काढणार आणि मी दणक घेऊन येणार. ती लहानपणी तिला विचारलं होतं तू मोठे झाल्यावर काय होणार, तर ती म्हणली मला मोठं झाल्यावर चोर व्हायचं, चोर. हा, मग बघा. तर असू द्या, तेव्हा तिला समजत नव्हतं व एवढं भावा बहिणीनं, खरंच चोरटी होईल काय ती. अव कोणाचं लाकूड पडलं दारातलं एवढं एवढं, कोणा तर उचलत नाही लिकरू माझं. हा,
शिवणी कुठे गेली काय?
तिला बी अव खेळाय गेली असेल खेळाय. तर चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते सगळ्यांना. फक्त हेवी ड्रेस फरक कशी दिसती ना हेवी तेवढी सांगा मला. बाय बाय करते सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या. आणि नवऱ्याला पगार देना मला म्हणतो पगार देणार नाही तर कसा देत नाही बघते की, नाही माळाने ताणला तर तिथून पुढं चार माणसं लावून रोजानी. हा.